नमस्कार, आज आपण अर्ध्या किलो मैद्यापासून 1 किलोच्या प्रमाणात बिस्किटासारखी खुसखुशीत असंख्य पदर सुटलेली शंकरपाळी कशी बनवायची ते पाहतोय. यामध्ये आपण दुधाचा वापर अजिबात केला नाहीये, त्याच पद्धतीने तुपाचं मोहन यामध्ये आपण घालणार नाहीये, तर अगदी वेगळ्या पद्धतीने ही शंकरपाळी आपण बनवतोय. त्यासोबतच इथे मी तुम्हाला वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण दोन्ही सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जर दिवाळी फराळाच्या ऑर्डर्स घ्यायच्या असतील तर या व्हिडिओमुळे बरीचशी मदत होणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर इथे सर्वात आधी तुम्ही पाहू शकता, साहित्य मोजून घेण्यासाठी मी मेजरिंग कप घेतलाय. त्यासोबतच आपल्या किचनमध्ये रेग्युलर आपण आमटीसाठी जी वाटी वापरतो ना ती घेतली आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जर हवं असेल तर वाटीने सुद्धा साहित्य मोजून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने मेजरिंग कप वापरू शकता. मी या ठिकाणी साहित्य मोजून घेण्यासाठी या मेजरिंग कपचा वापर करतेय आणि त्यासोबतच तुम्हाला इथे वजनी प्रमाणसुद्धा दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपण मैदा वजनी प्रमाणासोबतच कपाच्या प्रमाणामध्ये मोजून घेणार आहोत. त्यासाठी वजन काट्यावरती वजन सेट करून घेतले, त्यावरती बाउल ठेवलाय आणि यामध्ये आता कपाने मोजून आपल्याला अर्धा किलो मैदा घ्यायचा आहे. तर मैदा या मेजरिंग कपमध्ये भरताना मी हाताने दाबून अजिबात भरला नव्हता, तर वरचेवर हा मैदा मी भरून घेतला आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता 500 ग्रॅम मैदा म्हणजे अर्धा किलो मैदा वजनी प्रमाणामध्ये बरोबर भरला आहे. आणि कपाच्या प्रमाणामध्ये म्हणाल तर मेजरिंग कपने 3.5 कप इतका हा मैदा आहे. आणि जर वाटीने मोजून घ्याल तर 4 वाटी इतका हा मैदा बरोबर बसतो. आता हा मैदा आपण मोजून घेतलाय, आता साखर मोजून घेऊयात. तर त्यासाठी पुन्हा मी वजन काटा सेट करून घेतलाय, त्यावरती बाउल ठेवलाय आणि आता ज्या कपाने मोजून मैदा घेतला होता त्याच कपाने मोजून 0.75 कप म्हणजे एका कपाला थोडीशी कमी इतकी साखर घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये साखर आपल्याला 200 ग्रॅम इतकी घ्यायची आहे. अर्ध्या किलो मैद्यासाठी 200 ग्रॅम साखर परफेक्ट प्रमाण आहे, अजिबात कमी किंवा जास्त होत नाही. आता आपण तूप मोजून घेऊयात. तर ज्या कपाने मोजून मैदा आणि साखर घेतली होती ना त्याच कपाने मोजून इथे मी 0.75 कप म्हणजे एका कपाला थोडंसं कमी इतकं हे तूप घेतलं आहे. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर तूप आपल्याला 160 ml इतकं घ्यायचं आहे. साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला पुन्हा सांगते. या कपाने मोजून मी 3.5 कप मैदा घेतला आहे, 0.75 कप साखर आणि 0.75 कप इथे तूप घेतलं आहे. आता आपण सर्वात आधी पीठ मळून घेण्यासाठी एक मिश्रण तयार करून घेणार आहोत. तर सर्वात आधी ज्या कपाने मोजून सर्व साहित्य घेतलं आहे त्याच कपाने मोजून मी अर्धा कप पाणी घेतलं आहे. आता या पाण्यामध्येच जे तूप आपण मोजून घेतलं होतं ते सर्व तूप काढायचं. लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो आहे, गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाय करायचा नाही.
सर्व तूप या पाण्यामध्ये काढून घेतलं की आता जी साखर आपण मोजून घेतली होती ती सुद्धा यामध्ये काढून घ्यायची आणि आता चमच्याने एकसारखं हलवत ही जी साखर आहे ती आपल्याला या पाण्यामध्ये आणि तुपामध्ये विरघळवून घ्यायची आहे. गॅसचा फ्लेम अजिबात मीडियम टू हाय करायचा नाही, तर मंद आचेवरतीच ही साखर या पाण्यामध्ये आपल्याला विरघळवून घ्यायची आहे. त्यामुळे सतत एकसारखं ढवळत राहायचं. तर इथे पहा, सर्व साखर या तूप आणि पाण्याच्या मिश्रणामध्ये मी विरघळवून घेतली आहे. आता काय करायचं, गॅस लगेच बंद करायचा आणि आता साखर विरघळवून घेतलेलं हे जे पाणी आहे ते आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. पाणी जास्त गरम असताना अजिबात वापरायचं नाही. आपण यामध्ये तूप गरम करून घालणार नाहीये किंवा तुपाचं मोहन घालणार नाहीये, तरीसुद्धा ही शंकरपाळी छान फुलते, असंख्य पदर सुटतात आणि बिस्किटासारखी खुसखुशीत होते. आता हे मिश्रण थंड झालं की यामध्ये याच स्टेपला मी एक चमचाभर वेलची पावडर घालणार आहे. म्हणजे पीठ आपण जेव्हा मळून घेऊ त्यामध्ये वेलची पावडर एकसारखी मिक्स होईल. वेलची पावडर घातल्यानंतर आता ही पाण्यामध्ये आपण पुन्हा एकदा एकसारखी मिक्स करून घेऊयात आणि आता लगेच आपण शंकरपाळीसाठीचं पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी इथे मी परात घेतली आहे. अर्धा किलो मैदा वापरतोय, त्यामुळे भांडं घेताना मोठं आणि पसरट घ्या. सर्व मैदा या परातीमध्ये काढून घ्यायचा. हा मैदा मी सुरुवातीलाच चाळणीने स्वच्छ चाळून घेतला आहे. आता कोणताही गोडाचा पदार्थ बनवताना त्याची जर चव वाढवायची असेल ना, तर त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. तर इथे मी सुद्धा चिमूटभर मीठ यामध्ये घातलं आहे. मीठ घातल्यानंतर आता ते मैद्यामध्ये आपण एकसारखं मिक्स करून घेऊया. त्यानंतर जे आपण तूप, साखर आणि पाण्याचं मिश्रण तयार करून घेतलंय ते थोडं थोडं यामध्ये घालायचं आणि छान घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं. जेवढं आपण या ठिकाणी हे पाणी तयार करून घेतलंय ना, तेवढ्या पाण्यामध्ये हा मैदा अगदी व्यवस्थित मळून होतो. अजिबात जास्त पाणी लागत नाही किंवा पाण्याचं प्रमाण कमीसुद्धा होत नाही. तर आता लागेल असं थोडं थोडं हे तयार केलेलं पाणी यामध्ये घालूया आणि छान घट्टसर असं हे पीठ मळून गोळा तयार करून घेऊयात. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर असं हे पीठ मी मळून घेतलं आहे. जेवढं आपण या ठिकाणी तूप, पाणी आणि साखरेचं मिश्रण तयार केलं होतं ना, ते सर्व पाणी मी या ठिकाणी वापरलं आहे. थोडंसुद्धा पाणी शिल्लक राहिलं नाहीये आणि छान मऊसूत घट्टसर असा हा गोळासुद्धा मळून तयार झाला आहे. मळून घेतलेल्या पिठाची तुम्ही या ठिकाणी कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. तर इथे छान असं पीठ मळून झालंय. आता काय करायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ एक अर्धा तास भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. शंकरपाळीचं पीठ जितका वेळ तुम्ही भिजवून घ्याल ना, तेवढी शंकरपाळी छान खुसखुशीत तयार होते.
तर इथे पहा, एक अर्धा तास झाला आहे, पीठ मी छान असं भिजवून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ छान फुललेलं सुद्धा तुम्हाला दिसत असेल. आता पुन्हा एकदा हे पीठ आपण एक मिनिटभर छान असं मळून घेऊया. पहिल्यापेक्षा या पिठाची कन्सिस्टन्सी घट्टसर झाली आहे, त्यासोबतच पिठाला आतमध्ये तुम्ही पाहू शकता छान जाळीसुद्धा सुटली आहे. आता एक मिनिटभर हे पीठ मी छान असं मळून घेते. तर इथे पहा, एक मिनिटभर हे पीठ मी छान असं मळून घेतले. आता जेवढ्या गोळ्याची आपल्याला शंकरपाळी बनवून घ्यायची आहे, म्हणजे शंकरपाळीसाठीची पारी लाटून घ्यायची आहे, तेवढं पीठ बाजूला काढायचं. पुन्हा एक अर्धा मिनिटभर छान असं मळून घ्यायचं. त्यानंतर त्याचा जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आणि जे परातीमध्ये राहिलेलं पीठ आहे ते पुन्हा आपल्याला झाकून बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे पीठ कोरडं पडणार नाही. त्यानंतर इथे मी पोळपाट घेतला आहे. आता जो गोळा आपण तयार करून घेतला आहे ना तो लाटून घ्यायचा. आता या ठिकाणी शंकरपाळीला असंख्य पदर सुटावेत त्यासाठी शंकरपाळीची पारी लाटून घेताना एक वेगळी आणि सोपी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे या शंकरपाळीला असंख्य पदर सुटतात आणि शंकरपाळी छान दुप्पट तिप्पट फुललेली तयार होते. तर इथे पहा, छान मध्यम आकाराची पारी मी लाटून घेतली आहे. त्यानंतर आता काय करायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने पारीच्या ज्या कडा आहेत ना त्या सुरुवातीला आतल्या बाजूला दुमडून घ्यायच्या, त्यानंतर बाजूच्या कडासुद्धा आतल्या बाजूला दुमडून घ्यायच्या. छान असा या पारीचा चौकोनी आकार तयार होतो. सेम मी व्हिडिओमध्ये दाखवलं ना अगदी त्याच पद्धतीने करून घ्या. त्यानंतर पुन्हा ही पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे, पण यावेळी पारी लाटताना त्याचा गोल आकार करायचा नाही, तर जशा आकारामध्ये तुम्ही ही पारी दुमडून घेतली आहे ना त्याच आकारामध्ये मध्यम जाडसर अशी लाटून घ्यायची. शंकरपाळी बनवताना शंकरपाळीची पारी जेव्हा आपण लाटून घेतो ना तेव्हा ती पारी 1 सेंटीमीटर जाडीची तरी ठेवायची, म्हणजे शंकरपाळी छान दुप्पट तिप्पट फुलते आणि पदरही सुटतात. तर इथे पहा, 1 सेंटीमीटर जाडीची ही पारी मी लाटून घेतली आहे. आता काय करायचं, याला छान चौकोनी आकार यावा त्यासाठी बाजूच्या ज्या कडा आहेत ना त्या आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी तुम्हाला दाखवतेय त्या पद्धतीने या कडा तुम्ही कट करून घेऊ शकता. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कडा कट करून न घेता सुद्धा ही शंकरपाळी बनवू शकता. तर इथे मी या पारीला छान चौकोनी आकार दिला आहे. आता मी तुम्हाला दाखवते सुद्धा ही पारी मी किती जाडसर लाटून घेतली आहे. तर या ठिकाणी कडा कट करून घेतल्यानंतर या पारीची जाडी तुम्ही पाहू शकता. तर ही लाटून घेतलेली पारी मला थोडीशी जाडसर वाटतीये, त्यामुळे 1 ते 2 वेळा लाटणं फिरवून ही पारी मी पुन्हा लाटून घेते आणि त्यानंतर बरोबर 1 सेंटीमीटर जाडीची ही पारी तयार होईल आणि छान चौकोनी आकारसुद्धा येईल.
तर इथे पहा, फक्त 1 ते 2 वेळा हलक्या हाताने लाटणं फिरवून ही पारी मी लाटून घेतली आहे आणि आता या पारीची तुम्ही जाडी पाहिलीच असेल. आता आपण शंकरपाळी बनवून घेऊया. तर त्यासाठी जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये अगदी तसं चौकोनी आकारामध्ये ही शंकरपाळी कट करून बनवून घेणार आहे. तुम्हाला हव्या आहे तेवढ्या आकारामध्ये ही शंकरपाळी कट करून घेऊ शकता. मी या ठिकाणी ही शंकरपाळी चौकोनी आकारामध्येच कट करून घेणार आहे. त्यासोबतच जास्त लहान किंवा जास्त मोठ्या आकारामध्ये सुद्धा कट करायची नाहीये, तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने मध्यम आकारामध्येच ही कट करून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता शंकरपाळी मी कट करून घेतली आहे. शेवटची जी कडा होती ती सुद्धा मी कट करून जे पीठ शिल्लक आहे त्यामध्ये घातली आहे, ती मी लाटून घेणार आहे. तर इथे पहा, छान अशी शंकरपाळी तयार झाली आहे. आता या शंकरपाळीची जाडी तुम्ही पाहू शकता आणि जेव्हा आपण शंकरपाळी तळून घेऊ ना तेव्हा तळलेल्या शंकरपाळीची जाडीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. सोबतच आपण शंकरपाळी लाटताना शंकरपाळीला असंख्य पदर सुटावेत त्यासाठी जी पद्धत वापरली त्यामुळे तुम्ही ही शंकरपाळी पाहू शकता. आत्ताच या शंकरपाळीला छान असे पदर सुटले आहेत. आता राहिलेल्या सर्व पिठाच्या शंकरपाळ्यासुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेते आणि त्यानंतर शंकरपाळी तळून घेऊयात. तर इथे पहा, राहिलेल्या सर्व पिठाच्या शंकरपाळ्या मी बनवून घेतल्या आहेत. छान एकसारख्या आकाराच्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. आता आपण शंकरपाळी तळून घेऊया. तर त्यासाठी गॅसवर कढईमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. आता थोडंसं पीठ तेलामध्ये टाकायचं. तुम्ही पाहू शकता पीठ तेलामध्ये टाकल्यानंतर एक सेकंदभर ते खालीच राहते आणि त्यानंतर वरती येते. एवढ्याच टेम्परेचरचं हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्ही शंकरपाळी तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करून घेतलं तर शंकरपाळी तेलामध्ये सोडल्यानंतर एकतर ती तेलामध्ये विरघळू शकते किंवा लगेच वरून लालसर होऊन आतमध्ये ती तशीच कच्ची राहील आणि शंकरपाळी फुलणार नाही किंवा तिला पदर सुटणार नाहीत. तर इथे आता थोडी थोडी शंकरपाळी तेलामध्ये सोडायची. शंकरपाळी तेलामध्ये सोडताना मी गॅसचा फ्लेम मोठा ठेवलाय. एका वेळी जास्त शंकरपाळी तेलामध्ये सोडायची नाही, एकदम थोडीशी सोडायची. त्यानंतर एक मिनिटभर मोठ्या आचेवरती ही शंकरपाळी तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायची आहे. म्हणजे शंकरपाळी तेलामध्ये तळल्यानंतर जोपर्यंत आपोआप तेलामध्ये वरती येत नाही ना तोपर्यंत शंकरपाळीला अजिबात झारा लावायचा नाही. तर इथे पहा, शंकरपाळी आपोआप वरती यायला लागली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवरती अशा पद्धतीने अलटीपलटी करत आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने झारा तेलामध्ये फिरवून घेत ही शंकरपाळी आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. जसं मी तुम्हाला दाखवतेय त्या पद्धतीने झारा तेलामध्ये फिरवत ही शंकरपाळी तळून घेतली ना की शंकरपाळीला सर्व बाजूनी छान रंग येतो आणि सर्व बाजूनी ही शंकरपाळी एकसारखी तळली जाते. त्याचप्रमाणे शंकरपाळीला पदर आणि लेयर्ससुद्धा छान सुटतात.
तर इथे पहा, शंकरपाळी थोडीशी तळली गेली आहे तेव्हाच तुम्ही या शंकरपाळीला सुटलेले पदर पाहू शकता. एकदम परफेक्ट अशी ही शंकरपाळी तयार होते. आता याच पद्धतीने शंकरपाळीला छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेऊया. तर इथे पहा, तेलावरती येणारे बुडबुडे फेस पूर्णपणे कमी झाला आहे आणि शंकरपाळीला छान सोनेरी रंगसुद्धा आला आहे. त्यासोबतच शंकरपाळी तुम्ही पाहू शकता छान दुप्पट तिप्पट फुलली आहे. आता ही तळलेली शंकरपाळी आपण लगेच काढून घेऊयात, कारण तेलामधून जरी शंकरपाळी काढली तरी त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते आणि त्यामुळे शंकरपाळीचा रंग आणखी डार्क होतो. तर आता ही शंकरपाळी मी काढून घेते आणि राहिलेल्या शंकरपाळ्यासुद्धा आपल्याला अगदी याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. पण लक्षात ठेवा, शंकरपाळीची एक बॅच तळून झाली की एक मिनिटभर गॅसचा फ्लेम मोठा करायचा, कारण आपण आधी शंकरपाळी तळून घेतली आहे त्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी झालेलं असतं आणि मग त्यामुळे शंकरपाळी तेलामध्ये सोडली की त्यामध्ये जास्त तेल शोषलं जाऊ शकतं किंवा शंकरपाळी तेलामध्ये विरघळू शकते. त्यामुळे थोडंसं तेल गरम होऊ द्यायचं, राहिलेली शंकरपाळी तेलामध्ये सोडायची आणि तळून घ्यायची. तर इथे पहा, राहिलेल्या सर्व शंकरपाळ्या मी तळून घेतल्या आहेत. अगदी छान बिस्किटासारख्या खुसखुशीत दुप्पट तिप्पट फुललेली शंकरपाळी तयार झाली आहे. शंकरपाळीला छान पदरसुद्धा सुटले आणि तुम्ही या ठिकाणी वजनी प्रमाणसुद्धा पाहू शकता, 1 किलोपेक्षा जास्तच ही शंकरपाळी वजनामध्ये भरली आहे. त्यासोबतच इथे तुम्ही पाहू शकता, जेव्हा आपण शंकरपाळी बनवून घेतली होती तेव्हा केवढी होती आणि तळल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान दुप्पट तिप्पट फुलली आहे आणि अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत झाली आहे. संपेपर्यंत ही शंकरपाळी आहे असे राहते. जर तुम्हाला सुद्धा ऑर्डर घ्यायची असेल तर तुम्ही या प्रमाणामध्ये ही शंकरपाळी बनवू शकता. तुपाऐवजी तेल वापरलं तरीसुद्धा चालेल, त्याने सुद्धा शंकरपाळी अतिशय सुंदर होते. तर तुम्ही सुद्धा या वर्षीच्या दिवाळी फराळामध्ये घरचा फराळ असो किंवा ऑर्डर घेण्यासाठी असो या पद्धतीने शंकरपाळी नक्की बनवून पहा. ऑर्डरसाठी जर तुम्ही या पद्धतीने शंकरपाळी बनवली ना तर पुढच्या वर्षीसुद्धा शंकरपाळी ते लोक तुमच्याकडूनच घेणार. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.